हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी युनियन हमारी युनियन कामगार संघटनेचा कामगार संघटनेचा
हमारी ताकद, हमारी ताकद. विजय असो, विजय असो.
आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व एसटीचे कर्मचारी आपल्या न्याय हक्काच्या मागण्यांकरता शासनाकडं आपल्या मागण्यांच्या माध्यमातून सर्व मागण्या आमच्या मान्य व्हाव्या याकरता आम्ही आज आपल्या नारायणगाव आगार पुणे विभाग या ठिकाणी नारायणगाव आगारातील सर्व कर्मचारी या ठिकाणी शासनाकडं मागणी करत आहोत. आणि आज या मागणीद्वारे दिनांक 1/4/2020 ते 31/3/2024 या कालावधीतील देय होणारी थकबाकी त्वरित अदा करावी, तसेच सन 2018ची महागाई भत्त्याची थकबाकी कामगारांना अदा करण्याचं माननीय न्यायालयाच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी करावी. त्याचबरोबर सर्व देय थकबाकी रकमेच्या अधीन राहून कामगारांना सध्या मिळत असलेले वाढीव थकबाकी रक्कम पूर्वीप्रमाणे माहे 25 2000 मार्च 2025 पासून पुढे तशीच सुरू ठेवावी. त्याचबरोबर सन 2016 ते 2020 या कालावधीसाठी जाहीर केलेली वेतनवाढ यातील मान्य केल्याप्रमाणे घरभाडे भत्त्याचा दर 8, 16, 24% करून थकबाकी त्वरित अदा करावी. त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राप कामगारांना महागाई भत्ता 53% करून थकबाकीसह त्वरित द्यावा. त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधीच्या खात्यातून कामगारांना मागणीनुसार त्वरित उचल द्यावी. त्याचबरोबर प्रवासी भाडे वाढ पूर्वीप्रमाणे 5 रुपयाच्या पटीत करून सुधारित भाडेवाढ करावी. त्याचबरोबर 12 महिन्यात चालविण्यात येणाऱ्या राप नियतांची सरासरी विचारात घेऊन कामगारांना समय वेतन श्रेणीवर RTS घेण्याचे मान्य केल्याप्रमाणे परिपत्रकीय सूचना आदेश काढा व अंमलबजावणी करा. त्याचबरोबर खात्याअंतर्गत उत्तीर्ण झालेल्या कामगारांना बढत्या देताना प्रथम बदली अर्जानुसार बदल्या देऊन उर्वरित रिक्त जागांवर बदल्या द्या. त्याचबरोबर मल्टी ट्रेडबाबत माननीय महाव्यवस्थापक यांच्याकडून मान्य केल्याप्रमाणे यांच्या समवेत राप प्रशासन व संघटना प्रतिनिधी यांची त्वरित बैठक घेऊन तोडगा काढा.
त्याचबरोबर कार्यशाळा कर्मचाऱ्यांची कमतरता भरून काढा, याबाबतच्या अशा 16 मागण्या आम्ही महाराष्ट्र सरकारच्या दरबारामध्ये मांडत आहोत. यांची लवकरात लवकर सोडवणूक करून एसटी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र सरकारचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी या मागण्यांकडं लक्ष देऊन लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करून आम्हाला न्याय द्यावा, अशी महाराष्ट्रातील सर्व एसटी कामगारांच्या वतीने मी महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहे.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा
हमारी यूनियन, हमारी यूनियन, जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
हर जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
हर जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.